1978 ते 1985 दरम्यानच्या बालभारतीच्या पुस्तकातील कवयित्री आशा गव्हाणकर यांची एक गोड कविता खास आपल्यासाठी, चल ग सई. चल ग सई कुठं ग बाई, चल ग सई कुठं ग बाई, मळ्याच्या वाटेवर नदीच्या काठावर, मळ्याच्या वाटेवर नदीच्या काठावर, वडाच्या पारंब्या तिथं ग बाई, चल ग सई. चल ग सई कुठं ग बाई, चल ग सई कुठं ग बाई, पिंपळाच्या झाडावर माकडांच्या वस्तीवर, पिंपळाच्या झाडावर माकडांच्या वस्तीवर, झोंबी चाले तिथं ग बाई, चल ग सई. चल ग सई कुठं ग बाई, चल ग सई कुठं ग बाई, आंब्याच्या पानाआड कोकिळाताई, आंब्याच्या पानाआड कोकिळाताई, कुहू कुहू गाई तिथं ग बाई, चल ग सई. चल ग सई कुठं ग बाई, चल ग सई कुठं ग बाई, गाईच्या गोठ्यामध्ये भुरक वासरू, गाईच्या गोठ्यामध्ये भुरक वासरू, टुकू टुकू बघतय तिथं ग बाई, चल ग सई. चल ग सई कुठं ग बाई, चल ग सई कुठं ग बाई.